नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शिवसेना पक्षचिन्ह उद्धव ठाकरेंना परत. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर चॅनल सबस्क्राईब करा. एकनाथ शिंदेनी शिवसेनेमध्ये दगाफटका केला, महाराष्ट्रामध्ये घेतलं, मात्र तेच एकनाथ शिंदे आता सर्वस्व त्यागून पुन्हा घरवापसी करतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगत आहे. कारण शिवसेना पक्षाने शिवसेनेचे धनुष्यबाण पुन्हा एकदा ठाकरेंना मातोश्रीवर मोठा जल्लोष. काय प्रकरण आहे मित्रांनो, जाणून घेऊया. शिंदेंनी फडणवीस यांच्या मदतीने शिवसेनेचे दोन तुकडे केले, तर शिवसेनेच्या घटनेनुसार शिवसेना प्रमुख वारस हक्काचा असेल असं घटनेमध्ये स्पष्ट लिहिलं असल्यामुळे एकनाथ शिंदेंना आता दणका बसण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ वकील कायदेतज्ञ कपिल सिब्बल यांच्या म्हणण्यानुसार शिवसेना पक्षचिन्ह विधानसभेच्या निवडणुकापूर्वी ठाकरेंकडे असेल असं माझं मत आहे, असं कपिल सिब्बल म्हणाले आहे. येणाऱ्या काळात आता शिंदेंना देखील हालचाली करत असल्याची शक्यता बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मातोश्रीवर जो आनंदाचा उत्सव झाला त्याचा फायदा चांगला होईल की वाईट? कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.